योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात जे आदिती तटकरे मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार, काय मिळणार, तुमचा जो ऑगस्ट हप्ता आहे तो कधी मिळणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, 2 लक्षपेक्षा जास्त महिलांना आतापर्यंत लाभ दिला आहे लाडकी बहीण योजनेचा. 2 कोटी 2 लक्षपेक्षा जास्त महिलांना लाभ दिलेला आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि अर्जांची प्रक्रिया जी छाननी प्रक्रिया ती सुरू राहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही पटकन सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. पुढे बघा, लाभार्थ्यांमध्ये फेरपडताळणी सुरू झालेली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, कुठल्याही पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही, अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि बघा, लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सध्या मिळालेला डाटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनांचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी जे आहेत ते पात्र ठरू शकतात. काही पहिल्याच पडताळणीत बाद ठरले असतील तर आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत आलेलं आहे आणि त्यात बघा तुम्ही की ज्या लाभार्थ्यांनी लाभ ज्यांनी घेतला आहे, बघा महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, ज्यांनी लाभ घेतला आहे त्यांच्यासोबत शासन निर्णय होईल, पण चुकीच्या पद्धतीने बघा, चुकीच्या पद्धतीने जो लाभ आहे कुठे जावा यासाठी आम्ही ही पावलं उचलत आहोत. त्यामुळे पडताळणीसाठी येणाऱ्या अंगणवाडी सेविका सर्वांना सहकार्य करावे असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे, बघा, लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तर तो लाभ अधिक महिलांना मिळत आहे. बघा, त्यामुळे बघा, एखादी महिला जर घेत असेल तर तिला अपात्र ठरवले, तिला दुसऱ्या कुठल्याही तरी योजनेचा लाभ मिळत असेल किंवा अधिकच्या उत्पन्नामुळे ती नियमात बसेल नसेल तर चुकीच्या पद्धतीने लाभ कोणाकडे जात कामा नये अशी सरकारची भूमिका असल्याचे आदिती तटकरे यांनी घोषणा केलेली आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे.
लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. दर महिन्याच्या शेवटच्या 2 हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात पहिल्या महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या, बघा ठीक आहे, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर. तसेच पुढे बघा, सध्या गणेश उत्सवात देखील लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आम्ही स्क्रुटिनी करणार आहोत आणि लाडक्या बहिणींची फेरपडताळणी सुरू केलेली आहे. यामध्ये कोणत्याही ज्या महिला आहेत की ज्या लाभार्थी अपात्र करण्यात आलेल्या आहेत किंवा ज्या महिलांच्या म्हणजे 2-2 3-3 महिला लाभ घेत आहेत लाडकी बहीण योजनेचा, तर त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. परंतु बघा, रेशन कार्डमध्ये फक्त एकाच महिलेचं नाव असणार आहे आणि एकाच महिलेला हा लाभ मिळणार आहे. तर आताची ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी लाडक्या बहिणींची मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर 1500-1500 रुपये जी आहे ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. 1500 रुपये तुमच्या खात्यामध्येही जमा होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. तर गणेश उत्सवादरम्यान जर तुमचे पैसे नाही जमा झाले तर सप्टेंबर महिन्यातसुद्धा तुमचे पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे आतापर्यंत कोणाला किती किती हप्ते आलेले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा की आम्हाला एवढे एवढे हप्ते आलेले आहेत आणि आम्हाला एवढे एवढे हप्ते आलेले आहेत. तर तुम्हाला जेवढे बी हप्ते आलेले आहेत आणि तुमचा 14वा हप्ता कधी येणार आहे त्या संदर्भात बी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर अंदाजित तारीख फिक्स झालेली आहे तुमची, तर तुमचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर बघा, 1 सप्टेंबर सांगत आहेत, परंतु 1 सप्टेंबरपासून काही जमा होणार नाही, म्हणजे तर 2 किंवा 3 किंवा 4 असे मागे पुढे सुद्धा होऊ शकतो. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा पुढे सुद्धा जमा होऊ शकतो आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी बातमी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींच्या फायद्याची, हिताची मोठी गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. तर ज्यांनी ज्यांनी KYC केलेली नसेल, eKYC KYC करून घ्या आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत, तर पटापट KYC करून घ्या लाडक्या बहिणींनी. आणि ज्यांनी ज्यांनी खाते अपडेट केले नाही त्यांनी पटापट आपले खाते तपासून बघा. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती ट्रान्सफर होणार आहे DBTद्वारे. तर आतापर्यंत बहिणींना चांगल्या प्रकारे 1500-1500 मिळालेले आहेत. भविष्यामध्ये पुढे अजून तुम्हाला 2100 मिळण्याचे चान्सेस आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे बघा. तर लवकरात लवकर आम्ही बहिणींच्या रकमेमध्ये वाढसुद्धा करणार आहोत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर ही आताची नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा. तर आदिती तटकरे मॅडमांनी अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.